तर नमस्कार मंडळींनो, काय म्हणतात, गुड मॉर्निंग. आणि सकाळी सकाळी ना आज साडेसात झाल्यात, साडेसात पावणे आठ झाले, पावणे आठ झाले. आणि गो सकाळी सकाळी शूटला चाललो. तर मंडळींनो, हा आमचो एक माणूस पाठी रावलो. तर आम्ही आता चाललो कणकवलीक. काल रात्री एक डील झाला, म्हणजे एक गाणं असा, खूप भारी गाणं असा आणि नाही तर म्हणूच शकत नव्हतं. तर म्हटला करूया आणि अचानक अचानक सगळा शूटचा ठरला आणि आता आम्ही चाललो कणकवलीक. शूट खय हा तर तुम्ही बघशातच, गाणं पण तुमका सांगीनच. म्हणजे आता आम्ही शूटला जातो, तिकडे काय काय होतं त्या आधी पहिला बघूया आपण, मग आपण सांगूया काय काय असा, कसा कसा असा, गाणं कसला असा, ता तुमका मी डिस डिस्क्रिप्शनमध्ये टाकीनच. पण खूप गाणं भारी असा आणि सकाळी सकाळी आम्ही त्यासाठी खूप एक्सायटेड असो की तिकडे जाऊन काय होतं तर माहिती नाही, पण जरा चकचकीत होचो प्रयत्न केला असतंय, पण आधी सांगितल्याने असता तर, पण तर तेवढं काय टायमच देऊक नाही. रात्री नऊ वाजता आणि त्याच्यानंतर माका सांगितल्याने की लिरिक्स तुका मी पाठवतोय म्हणून, आणि अकरा वाजेपर्यंत म्हटलं सकाळी उठा जा म्हणून मी झोपले. तर अकराच्या नंतर ते गाणं आणि ताईला तर सकाळी थोडंसं ऐकलंय. आता म्हटलं जाऊया तिकडेच, तिकडे ऐकूया आणि फक्त तोंड हलवायचं व्हायच. पण चला काय नाही, नंतरच बघा तुम्ही काय ता. टायसू टायसू टाटा. चल सिद्धू, थंडेलेल्या बाबा. तर मंडळींनो, आम्ही आता बाबांच्या मठात पोचलो. बाबांवरती एक मस्त गाणं इला, म्हणजे गाणं <clears throat> असा अजून शूट करूचा, म्हणजे सगळा शूट बाक झालेला, माझा शूट बाकी आहे. आणि अचानक मध्ये सांगितलं काय रे
अरे बाबा, एवढे कसे सुधारला?
एवढं सुधारलं, म्हणजे आम्ही सुधारलेलेच असो.
अरे काय रे? हो अरे बाबा माझ्या हे काय का भेटले.
करतो हा बाबा, आम्ही टायमावरती असतो, सगळा आमचा टायमावरती असता. जो टाइम दिलेलो त्या टायमाक आम्ही पोचतो.
बरोबर बरोबर.
हा किती किती वाजता ट्रेन होती?
काय म्हणता?
कितीची ट्रेन हा?
आता ही काय निघाली नुकते, तो निघाले ठाण्यावरून.
हा किती वाजता पोचतली?
तीन साडेतीन.
ओके
हा.
हम्म चल.
चल.
हा तर मंडळींनो, ह्याच्यावरती लक्ष नको देऊ. <laughs> हो आता मुंबईवरून निघालो त्याच्यामुळे तो. तर <clears throat> बाबांचं दर्शन तुमका पण देते, मी दर्शन घेतलंय पण रवान गेलेला, तुमका जाय तुमका दर्शन देऊचा.
हायच्या गावात
काय
दिसता रे डोळो.
एवढं नाही वाटत, तुका म्हणून वाटतं. तसं समजा घेऊचं होणार.
काय माहिती आता काय मेकअप मध्ये मेकअप मध्ये डोळे यावा आता.
समजा घेऊचं होतलो.
तर हे बघा डोळं सुजलो. काय म्हणतात आता शूट आणि आता डोळं सुजलो. नऊ वाजले, अजून आम्हीच फक्त येलो, बाकीचे सगळे अजून घराकडे आहेत आपापल्या. वाट बघतो आम्ही.
ओढून राहावं लागतं. पीठ हा बनियन या.
नाही बनियन नको, बनियन घालू.
आणि हे ह्याचं वाईट काय ना माहिती आहे, हे ते इस्त्री होत नाही.
नाही चांगलं नाही सुद्धा.
काय आला पॅन्ट पायावरती.
नको आहे.
अं, ह्या जरा स्टँडर्ड वाटत असं माका वाटतं, म्हणजे माहित नाही माका, तू घालून
मेकअप वगैरे करून झालो आणि आम्ही आता परत बाबांच्या मठात इलो. बघू आता ला गाण्याचे काय बोल माझ्या लक्षात नाही आहेत, कारण सकाळी इलेले त्याच्यामुळे आता एक एक लाईन वाचून वाचून घेऊची. पण गाणं भारी आहे, नक्की बघा, मी लिंक टाकतलं. बाकीचे सगळे टीम इकडे आहे, अजून कोण येऊच काय माहिती नाही आमका.
एवढेच फक्त घेऊया आणि चेहऱ्यावर तुझी थंयसर एंट्री आहे.
खायना खाई होता
थंयसून तुझी प्लेस जर एक ऑब्जेक्ट दे रे माका. चला यो लोका येऊ किती पॅन करतले मग तू पॅन करतले मा
खायना कितपर्यंत घेतलं
गंध्या थोडस पुढे येतं.
पिक्चर होणार
One more Mandar, one more focus देव मी टच. देव करशील तू, करतलो तू फोकस. मंदार ये.
गेला कॉपीराईट हेच मारतले.
आता three four two three one two three cut. Bhalchandra हात जोडले तरी चालेल, येतं लक्षात. मग थोडंसं हॅपनिंग अजून वाटत त्याच्यात. क्या बोलती करते?
ओके हो असं बसा.
मस्त, चांगला होता नित्या, मस्त, डन. रोल, चेहऱ्यावर स्माईल असेल ना, मस्त. Three four.
तर मंडळींनो वाजले साडे अकरा आणि आमचा गाणा झाला चार लाईनीचा. किती झाले? चार लाईन झाले ना?
चार लाईन. चार लाईन.
चार लाईन कंप्लीट झाल्यात.
नाही, पाच पाच.
हा ते पाच लाईन कंप्लीट झाल्यात, अजून सहा सात लाईन असत. आणि आज टाकूचा म्हणतात.
हो.
हे बघा डायरेक्टर, सिंगर, सिंग आणि सगळाच.
होलंड.
<laughs> आणि तिकडे व्हिडिओग्राफर आणि संघ सहकारी. हा
वर्षाची नाम जपता राम जपता तुझे. थंय थंय जाऊन एकदा ऐकलं मॅडम. पाच
चला लाईट गेली, चला ये,
काय
चला ये, लाईट गेली.
तो दादा गया.
काय रे मजा येते.
दहा वाजता फ्री होणार होता, बारा वाजले.
दहाला शूट चालू झालं.
नाही नाही नऊला झाला. हे बघ हे बघ. तर मंडळींनो, कॅमेरामॅन आराम करतात, मेकअप आर्टिस्ट आराम करतात आणि लीड ॲक्टर त्यांचा काल झालेला. किती किती वेळ लागलो?
लिटरली पाच सहा सहा तास सहा तास म्हणजे त्यात आमची चहा पाणी वगैरे सगळे फुकले.
ओके. आणि माका किती वेळ लागणार असतो काल सांगितलास?
बरं, यांच्या जीवावर राहू नको राहू नको. ते दोन तास म्हणजे चार तास पकडायचे सरळ सरळ.
मी म्हटला चल मारा दे नाश्ता, काय काय एक तासात सगळा होताला म्हणून वाटेक लागलेलं आहे, पण काय
शुद्ध गैरसमज.
चालत आता काय. तर मजा येता शूट करू. हे बघा,
जमलेल्या माझ्या तमाम
आणि
सर्वे सर्व
बंधू आणि भगिनींनो,
कमीत कमी वेळात शूट.
आणि हार्ड अँड फास्ट
हा ए ह्या काय गाठ मारलेल्या ना. होय, चला आता पुढचा घेऊया आपण आणि पटापट पटापट निघायचा बघूया. बरोबर सिद्धू कंटाळलं,
मेकअप खराब होईल माझा.
मेकअप खराब होईल. <laughs> चला
पूर्ण घालू नको तो, दोन तीन घ्यायला लागणार.
हो, मी ते का
बस ना एवढा.
घरी गेल्यावर.
सगळे सगळे डायरेक्टर आहेत, सगळे सगळे डायरेक्टर आहे इकडे ते सगळे डायरेक्टर. कन्फ्युज कर काय म्हणता हा देवचाच ना सगळा ब्लर आहे एका फक्त.
तुका एवढंच घेऊ ना.
हो, आणि जा काय असतात तर त्याचा बाकीचा.
हा आताच म्हणतोय मी.
हम्म हम्म मान काळी दिसता का?
नाही नाही तेवढं करू का?
या या या
खंय गेली आता? काय ते ह्या करतास ना.
का का मारा द्या एक पाच फोटो काढ मारा त्याच्या.
तू मालवणीत बोल, त्याका मराठीत बोला नाही.
काय तुझा म्हणून काय
अरे तुम्ही असे लांब लांब किती असे म्हणजे
अरे तुम्ही चालू केला,
तो माईक ठेवतास.
उभे राहू शकत नाही काय? उभे राहून व्यवस्थित येऊ.
उभे नको, उभे नको. असं कसं हय बसताना आम्ही आता ह्या झालो ना.
ही फ्रेम लावलं तू हे तुझ्या ह्याच्यासाठी आहे काय ते
माझे केस बरे वाटतात रे.
ब्लॉग मधलं
ब्लॉग साठी ते योगच नाही.
मी मी असंच राहते ना.
हा रेकॉर्डर ऑन.
रेकॉर्डर रेकॉर्डर कुठे आहे?
मला काय माहिती.
रेकॉर्ड
नितेश
ना ना
वरचा अँगल बघ.
पुण्यतिथी लाभ होता
घुमव. रोल.
काहीतरी स्पोर्ट काय गाणं घेतात
स्वरमंत्र.
मी बोलते ना या युट्यूब चॅनलवर
स्वरमंत्र. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आणि आमच्या दोघांचं एक नवीन गाणं येतात स्वरमंत्र आहेत युट्यूब चॅनलवरती. त्याच्यानंतर त्या पुढे सुरू करू.
असं नको करू.
अरे तो कॅज्युअल घेता, तो कॅज्युअल घेता, तसंच घे तू, तू पण तसंच कॅज्युअल.
या एक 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 मिनिट एक मिनिट तू एक मी पण कॅज्युअलच घेऊ ना, बरोबर आहे. फक्त कसं ना त्याचं वाक्य माझं वाक्य असं
हा कॉल
अरे
व्यवस्थित
म्हणजे ठरवून
माझे पाय दुखले.
कोऑर्डिनेट होऊ हवं.
नंतर असा नको प्लॅनिंग नुसार.
तू बोल बोल पहिल्यांदा,
नमस्कार मंडळी, कसे असास? मजेत ना? मजेतच राहा. आणि आमचं एक नवीन गाणं येतात, तर त्या स्वरमंत्र या युट्यूब चॅनलवर तुमका बघूक भेटतला. त्याच्या पुढे
त्याच्यानंतर मग मी ती तू नको बोलू, नाही तर तू की परमपूज्य
पाय दुखले काय रे तुझे?
नको नको नको,
हा मग मी बोलते का, मग तू पहिला एवढाच वाक्य बोल बोल सॉन्ग
रोल रोल. हा चलो रोल अँड रोल स्वरमंत्र.
थांब थांब थांब. ओके.
Roll roll okay and action.
नमस्कार मंडळींनो, कसे असाल? मजेत ना? तर मजेतच राहा,
कारण कारण बोल ना तू.
नाही मजेतच राहा.
कारण तू बोलतलस
मजेतच राहा एवढाच बोला आणि तुम्ही चालू करा.
ओके, त्याच्यानंतर मी घेऊ का कारण शब्द?
मजेत राहा, कारण काय मी तू घेतल तू घेतल
कारण तू घेत, कारण शब्द हा तू घेणार ना, मी घेऊ कारण.
रोल.
भांडा नको रे, थांबा लवकर.
कारण मी म्हणतोय ना आता.
हम्म.
मी तेच म्हणते की कारण शब्द बोलत असशील ना
कारण कर आणि असं कर,
कारण
मग मी डायरेक्ट पुढे लगेच कंटिन्यू करते, नाहीतर मी कारण हा शब्द मी घेते
आता चालू कर. ए कारण कारण असा केला का?
हा कारण घे, कारण मजेतच राहा,
मी घेते.
हं.
कारण ह्या तू घे.
हा असा मग तू पुढे कर.
Ready ready.
And action.
तर नमस्कार मंडळींनो, कसे असास? मजेत ना? तर मजेतच राहा, कारण
परमपूज्य भालचंद्र महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही स्वरमंत्र या युट्यूब चॅनलवर एक भक्तिगीत घेऊन येत आहोत, तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा वगैरे तू बोल.
सबस्क्राईब करा आणि जेवढा प्रेम नाही
लाईक करा.
लाईक
आधी माका डायलॉग
कंटिन्यू कर, कंटिन्यू कर, मी टाकते, कट देते.
कट होणार रे तू, कारण कंटिन्यू कर.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, आणि बेल बेल आयकॉनवर.
तर तुम्ही त्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बटन जावा.
थांबा आता या रेकॉर्डिंग. हा मग मध्ये मजेशीरच घेऊचो प्रयत्न करतोय मी.
जसं तुमचं भालचंद्र बाबांवर.
ए या ह्यो वेट लागतलो तुका रेकॉर्डिंग?
तो घेत ना कट कट करून.
माका माका फॉरवर्ड करून ठेव, माका टाकून ठेव.
थांब आता या कसं सेव्ह करतोय.
ए तो कट आहे तुला मध्ये, एक मध्ये कट आहे तुला.
चौंडेश्वरी रोड. हो हो हो
एक मिनिट हा. हे हे कसं दिसतंय आपण.
रेडी.
Roll action.
तर मंडळींनो, गाणं आवडला असा तर लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब कशा करा. तर नवीन नवीन असेच व्हिडिओ जर तुमका बघू असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतील, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर पण करा.
ते.
तर मंडळींनो, आता शूट झालेला, सगळे आपापल्या घरात चालले आहेत. वाजलो एक, साडे दहा वाजता मी तुका फ्री करतोय असं सांगून माका मी सकाळीच सहा वाजता उठा आंघोळ बिंघोळ करून मस्त केलेलं आहे. म्हटलं दहा वाजता फ्री होतलं. आणि झंड जिंदगी झंड.
नो असं
<laughs> तर खूप मजा येईल.
नो असं माझ्यासोबत झालं.
काय तुझ्यासोबत झाला
येस, हे
असा करतात काय? हा परत परत अजून काहीतरी हा आहेत. थांबल, गाणं खूप भारी. अगो गाणं थांबल, गाणं कसं आता सांग एकदा, मग असं जरा सांग.
रिलिक्स आहे
हा म्हणजे ना लिरिक्स नको, कसा म्हणजे गाणं भारी आहे आम्ही सांगितलंय, पण तो माझ्या मी कसा रोज कॉमेडी करतोय त्याच्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवणार नाही लोका.
मग. हा, आता का
<laughs> तर गाणं
तर अ, गाणं खरंच खूप छान आहे. कॅमेरा बघून माझी मराठी येत रे.
ओके सांगू शकता, असं काय नाही.
तर गाणं खूप खरंच खूप छान आहे आणि अ, आपल्या बाबांवर आहे, भालचंद्र बाबांवर, त्यामुळे खूप मस्त आहे. रिलिक्स पण खूप छान आहे आणि त्यांनी आवाज जो दिलाय सिंगरने तो पण खूप मस्त.
शूट करताना माझी केंड गेल्याने, कारण मी आज माझा एकट्याचाच होता, काल याचा झाला. काल कदाचित जर मी असलं असतं तर माका वाटत नाही एका शूट सहा तासात जर आटपल्यानी तर
आवरून मला कमी वेळ लागतो शूटला, खूप कमी वेळ लागतो.
नाही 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 सहा तासात जर आटपल्यानी तर माका वाटतं अजून सहा तास लागले असते, कारण आज माझी केंड गेल्यानी आहे मी. हा हसत होती काय नाही काय करीत. असो तर टाटा, भेटूया परत नवीन काहीतरी घेऊन. तिकडे बोलवलं नाही मागा एकट्याकच.
हो.
ओके चला टाटा, बघूया आता हे खया तो बघतोय. ओके तर मंडळीनू तर मंडळीनू तर मंडळीनू इला इला टायसूचो किले चालू झालो. टायसू टायसू इकडे इकडे, काय काय झालं तुझा? काय इकडे परत पाठी काय आला काय आला?
का आला हे इकडे बघ, का आला काय जायचं ना आम्ही. आ, तू बाहेर, तू बाहेर फिरतो देवा, तू बाहेर फिर, तू बाहेर फिरतो देवा. हं हे टायचू, चल चल घरात चल, घरात चल, इकडे घरात चल, चल ये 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 टायसू, टायसू लवकर ये, लवकर ये. हे बघ काय टायसू, टायसू हे बघ काय फसावला फसावला फसावला.
चल दरवाजा उघड, दरवाजा उघड, चल चल दरवाजा उघड, दरवाजा उघड.
चल दरवाजा उघड, दरवाजा उघड, चल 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 चल.
आईकडे कंप्लेंट करू नको.
आहे आहे झोपली आहे काय. तर आता घराकडे पोचलो, दमलो जरा. अजून सकाळपासून काय फक्त चहा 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 एवढाच. आहे तुझ्या आईला मेकअप बिकअप तसंच लावून मी घरा गेलो. दिसतंय बघ असं
अरे हो काय टाकला.
डेंजर दिसतंय रे.
दररोज मेकअप करू काय ना?
नको रे बाबा. पाच वाले पाऊंड्स घेतली, घस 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 केला, तोंडाक लावली, बस.
आम्ही रुबाबदार.
तर म्हणजे खरोखर सांगता गाणं एवढा भारी वाटला ना. सकाळी सकाळी उठल्यावरती मी बापा दोन तीन वेळा ऐकलं, हा दोन तीन वेळा ऐकलं असतं, पण एक नंबर गाणं. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यात तुम्ही त्या जाऊन बघा. गाणं अप्रतिम असा, प्रमोशन म्हणून नाही हा, खरोखर मी त्याच्यात काम केलं आहे, खूप भारी वाटला, मजा येते. आणि घराकडे येऊन केस उगवणारो पहिलोच माणूस असतो,
अरे ते मला टोपी लय झाली.
कारण कसा दिवसभर कामात असल्यामुळे ते का
केस विंचरू टाइम नाही.
व्हिडिओ कॉल करूक टाइम भेटलो नाही. तर आता व्हिडिओ कॉल करून घेतला, म्हणून केस बीस विंचरून आता तो बसतो. तर आता चेंज करतो मस्त आहे की. जेवण काय आता बघतो घरात.
मला शाप पातळ झाले रे केस
आणि आणि विमानतळ होताला,
माझा.
तर जेवण काय आता बघतो मस्त की. आजीक जेवण वाढूचा, मी जेवतलो, सिद्धू जेवतलो, टायसू जेवतलो, मांजूर जेवतला, आणि तुम्ही पण जेवून घ्या.